मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, गराडे या ठिकाणी आज भव्य असं एक ओपन bailgadi शर्यत मैदान मित्रांनो सुरू आहे आणि या मैदानामध्ये आपला आवडता रुस्तम हिंदकेसरी बकासुरा मित्रांनो पळण्यासाठी आला होता. बकासुर आणि गुरु ही एक जबरदस्त जोडी मित्रांनो या मैदानामध्ये गट क्रमांक नऊमध्ये मित्रांनो पळालेली आहे आणि सुंदर अशा पद्धतीचं गाडी पळून गटपास झालेला आहे मित्रांनो. संदीप काका हरपळे यांचा गुरु आणि आपला दशम हिंदकेसरी बकासूर ही गाडी मित्रांनो गट क्रमांक नऊमध्ये गटपास आहे. आणि या गाडीचे ड्रायव्हर हे मित्रांनो वैभव ड्रायव्हर सुगावकर मामा हे स्वतः मित्रांनो गाडीवर बसले होते. जबरदस्त अशा पद्धतीचं स्पीड मित्रांनो गाडीला लागलेलं आहे आणि गाडी गटपास सुट्टा गटपास करून सेमीसाठी मित्रांनो पात्र झालेली आहे बकासूर आणि गुरुची गाडी. आणि हे मैदान मित्रांनो एस टी सी लाईव्हवरती लाईव्ह चालू आहे मित्रांनो. पुढील मैदानाची जी काही अपडेट असेल ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवली जाईल. त्यासाठी आपलं YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका मित्रांनो. गट क्रमांक नऊमध्ये मित्रांनो गटपास झालेला आहे बकासूर आणि एस टी सी लाईव्हवरती याचं लाईव्ह प्रक्षेपण चालू आहे. पुणे जिल्हा केसरी ओपन bailgadi शर्यत मैदान या मैदानामध्ये बकासूर गटपास आहे. धन्यवाद.